बोलाल जयेश भाऊ?
काय बोलाल? कोणीतरी म्हटलं होतं निपटून घेऊ, निपटून.
आपल्या भुसावळवासियांच्या सर्वांच्या मनापासून मी खूप आभार मानते, कारण त्यांनी मला भरभर मताने निवडून आणलं. त्यांचं मनापासून धन्यवाद.
लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत गायत्री भंगाडे यांच्या विजयानंतर भुसावळच्या राजकारणात मोठा उलटफेर झाला आहे. या निकालासह माजी आमदार संतोष चौधरी आणि त्यांचे बंधू अनिल चौधरी यांची तब्बल नऊ वर्षानंतर शहराच्या राजकारणात जोरदार रिएंट्री झाली आहे. या घडामोडींचा मंत्री संजय सावकारे यांच्या पुढील राजकीय वाटचालीवर काय परिणाम होणार याकडे लक्ष लागले आहे. संजय सावकारे यांच्या पत्नी रजनीताई सावकारे यांचा विजय सहज होईल असा अंदाज होता. सत्ता, संसाधने, लेवा पाटीदार समाजाचे पाठबळ आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भव्य सभा असूनही निकाल मात्र वेगळाच लागला. दरम्यान संतोष चौधरी यांनी शांतपणे आखलेली रणनीती, अनिल चौधरी यांचा आक्रमक प्रचार आणि एकनाथराव खडसे यांचे पाठबळ निर्णायक ठरले. गायत्री भंगाडे यांना लेवा समाजाची सून असा नॅरेटिव्ह मिळाल्याने समीकरण बदलले आणि त्या जायंट किलर ठरल्या. डिसेंबर दोन हजार सोळानंतर डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये चौधरी बंधूंचे नगरपालिकेत पुनरागमन झाले असून या निकालाने त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
काय बोलाल ताई?
आपल्या भुसावळवासियांच्या सर्वांच्या मनापासून मी खूप आभार मानते, कारण त्यांनी मला भरभर मताने निवडून आणलं. त्यांचं मनापासून धन्यवाद.
काय बोलाल जयेश भाऊ?
काय बोलाल? कोणीतरी म्हटलं होतं निपटून घेऊ, निपटून घेतलं रे भाऊ. चला.
ताई, काय बोलाल आपण आज अ, नगराध्यक्षपद सहाशे सत्तावीस मतांनी विजय झालेले आहे, याबद्दल आपण काय बोलाल?
हा विजय आमचा नसून जनता जनार्दनाचा आहे. भुसावळ नगरीच्या जनता जनार्दनाने जो आमच्यावर विश्वास ठेवला. आम्ही म्हटलं होतं की वाजवा तुतारी, अ, जय रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी. आणि तुम्हाला माहिती आहे, महाभारत सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि ज्यांच्या बाजूने भगवान श्रीकृष्ण असतो तिथे कधी हार होत नसते, हे तुम्हाला माहिती आहे चांगल्या प्रकारे, हे सांगायची आवश्यकता नाही. आणि भुसावळ नगरी ही अ, चमकवणारे संतोष चौधरी होते हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. जनता जनार्दनानेच माझ्या पतींना अ, शिल्पकाराची पदवी दिलेली आहे. आणि मी सांगितलं होतं भाषणामध्ये की अ, जनता जनार्दनाचा विजय आहे, आमचा नाही. आणि बाप बाप असतो, गुरु गुरु असतो. गुरुला आणि बापाला ज्यांनी धोका दिला तो जास्त दिवस टिकत नाही. एकदा ना एकदा आपल्या हातात ते आल्याशिवाय राहत नाही. आणि आम्हाला ते आनंद आहे, आज भरपूर आम- आनंद झालेला आहे. म्हणजे शब्द नाही आहे जनता जनार्दनाचे. आता भुसावळ नगरी पुन्हा चमकेल असाच विश्वास.